बरं, आपल्याबरोबर कार्यकर्ते पण आहेत. काका, काय सांगचाल, काय वातावरण आहे?
एक नंबर वातावरण आहे आणि फक्त मोहिते पाटील, धैर्यशील भायांचे आणि विजयदादांचं, बाळदादांचे जे विकास कामं केलेले आहेत त्याबद्दल लोक बोलतात आणि त्यामुळं फक्त तुतारी वाजवणारा माणूस या चिन्ह पुढील बटन दाबून सर्वांनी मतदारांनी आमच्या विजयदादाच्या पॅनलला निवडून द्यावं हे मी विनंती सर्वांना करतो या तुमच्या माध्यमातून.
लोकांचा मतदान करताना काय दृष्टिकोन असेल, काय बघून लोक मतदान करतील?
विकास बघून करणार आहेत. शैक्षणिक संस्था आहेत मोहिते पाटलांच्या, पाण्याच्या सोय आहेत, दवाखान्याच्या सुविधा आहेत. 50 किलोमीटरवर जे शिक्षण भेटत नाही आपल्या अकलूजमध्ये भेटतं आहे. विकास काम आहेत, त्यामुळं 100% विकासालाच मत जाणार, विजयदादाच्या पॅनलला मत जाणार.
आणि विरोधक जे टीका करतात खालच्या पातळीवर त्याचा काय परिणाम वाटेल?
ते टीका तर करणारच, टीकेमुळं काय परिणाम होत नाही.
बर,
टीका करणार, 8 दिवसात निघून जाणार.
त्यांना काय उत्तर असेल तुमचं?
काय उत्तर नाही, जनता देणार आहे उत्तर त्यांना.
बर,
जनता मतदान पेटीतून त्यांना उत्तर देईल.
काय सांगचाल, काय वातावरण कसं आहे?
वातावरण तुम्हाला कसं वाटतंय?
आम्ही तुम्हाला त्यासाठी तर विचारायला आलो.
चांगलंच आहे, त्याच्यामुळं तर एकदम मस्त वाटतंय.
बर, आता वरच्यावर विरोधकांच्या प्रचाराची पातळी घसरत चालली, आरोप प्रत्यारोप वाढत चालले, आता ह्याला उत्तर कसं देणार आहे?
उत्तर म्हणजे मताच्या रूपातून देणार पहिली गोष्ट तर, आणि असा पराभव करणार ते धुळेला सुद्धा मिळेल दिसणार नाहीत, या मताच्या रूपातनं सांगेन मी.
बर. बर, काय तरुण युवकांचं काय मत आहे?
काय एक मोहिते पाटीलच, दुसरं कोण नाही.
सगळे मोहिते पाटील, पण का मोहिते पाटील?
का विकास आहे ज्या त्या गल्ली वगैरे सगळ्या ते विकास वगैरे चालू आहे. ते आता रोडचे काम आता थोडेफार कामं चालू आहे, ते जरा दुरावस्था आहे पण होईल.
काय तुमच्या भागातले काय कामं राहिले, ते काय प्रलंबित वाटते ते?
नाही, आता पाणी ड्रेनेज पाईपा केले ते चेकिंग झाले की नंतर त्यानं रोडचं काम लगेच चालू करणार आहे, दुसरं काय नाही. फक्त आता हे पावसामध्ये पाऊस पडल्या पाहिजे चिखल वगैरे होत होता तर, पण आता सगळं मुरुम वगैरे टाकून दिले ते त्यांनी. असं नाही की अडचण चिखल वगैरे आहे, पण सगळं केलेलं व्यवस्थित.
काय झाले तुमच्या प्रभागात कामं आतापर्यंत?
आमच्या प्रभागात सध्या आता ड्रेनेजचे काम झालेलं आहे.
बर.
त्या ड्रेनेजच्या कामामुळं रस्ते थोडे उकलले गेलेत, पण ते ड्रेनेजचं काम कंप्लीट झाल्याशिवाय रस्त्याचं करता येत नाही. जर केलं तर त्याचं परत नुकसानच आहे. म्हणजे विकास झाला आहे, रोजगार उपलब्ध आहे वेगवेगळ्या प्रोजेक्टमुळं, शिक्षण संस्था आहे. ह्या वर्षीपासनं मेडिकल कॉलेज चालू झालं आहे, IT आहेत, कारखाना आहेत, इकडं पार्क आहे. आज पार्कला 500 लोकांना रोज रोजगार मिळतो आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट बाकीचे त्याच्यावर डायरेक्ट इनडायरेक्ट हॉटेलिंग व्यवसाय चालतो, रिक्षावाले चालतं आहे. म्हणजे विकास तसा भरपूर झालेला आहे. आणि खेड्यापाड्यातनं आज महाराष्ट्रातनं विद्यार्थी ते येतात शिक्षणासाठी. त्याच्यावर डिपेंड जी व्यवसाय आहेत, कुणाचं खोली भाडं मिळत असेल, मेस चालतेत, ट्युशन चालतेत, हे सगळं आपल्याला मोहिते पाटील फॅमिलीनं लावलेल्या रोपट्यामुळंच ती मिळतं आहे सगळं ना.
पण विरोधक म्हणतात की विकास झाला नाही किंवा इथं दहशतीचं वातावरण आहे.
नाही नाही, तसं काय सुद्धा दहशत नाही. ती काय त्यांना संविधानात दिलेला अधिकार आहे, ती काय बोलतील. त्यांना त्यांचा काय विकास आहे मला सांगा. हे रामभाऊचा विकास झाला त्याचा 5 वर्षा 19ला तो आमदार झाला, त्यावेळेला ती ऊसतोड कामगार होता. आज त्याची तुम्ही त्यावेळेचा ITR check करा, आजचा ITR check करा, त्याच्या उत्पन्नात त्याला टायफंड किती मिळतो, तुमचं मानधन किती मिळतं, त्याच्या उत्पन्नात प्रचंड अशी ग्रोथ कशी झाली.
ते सांगतात की आमची IT company आहे, त्याच्या मिसेसची IT company आहे.
मग तो ऊसतोड कामगाराचा मुलगा कसा म्हणताय तुम्ही ना, कसं म्हणताय?
हम्म.
म्हणजे हे धंदे कोणाचे आहेत तर जनतेनं ओळखून घ्यावं.
नाही, पण जी दहशतीचा आरोप जे होतोय की अकलूजमध्ये दहशत आहे.
नाही नाही, दहशत वगैरे, अहो दहशत असलं तर आज आमची माझी मिसेस स्वतः इनामदार डॉक्टरांच्यात काम करत होती टायपिस्ट म्हणून. रात्री 12 वाजता एक ते यायची स्कूटीला, कधी 4 वाजता सुटायची. असा कुठलाही प्रकार नाही. आणि आपल्या इथलं पोलीस प्रशासन एकदम उत्तम काम करतं आहे. परत ह्या विशाल मोरेसारखे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते सहकार्य करणाऱ्या भगिनींना. असा कुठल्या व्यापाऱ्याला आज मला सांगा, सोमवारचा बाजार कुठनं कुठनं व्यापारी येतात. सोमवारी गुराची, शरडाची, कोंबड्याचा व्यापार करणारे, कुणाला विचारा कुणाला त्रास आहे? अजिबात कसला त्रास ना, भयमुक्त. उलट ह्या इलेक्शनचं वातावरण चालू झालं म्हणजे आमच्या इथं बाहेरची येतात आणि ते दहशत निर्माण करतात.
आता नगराध्यक्ष पदाच्या निमित्ताने त्यांनी तुमच्या नगराध्यक्षावर आरोप केले की यांचं शिक्षण कमी आहे किंवा जे विरोधी आहे नगराध्यक्ष ते उच्च शिक्षित आहेत. कसं बघता याच्याकडे, कसा लोकांचा या बाबतीत विचार असणार?
शिक्षण आता त्यावेळच्या त्यांच्या परिस्थिती हे असेल, त्यांना त्या काय परिस्थितीच्या ह्याच्याप्रमाणे शिक्षण घेता आलं नाही. पण त्या माणसाचा तुम्ही विचार बघा, सामाजिक कार्य बघा, आजपर्यंत त्यांना केलेले काम किंवा त्यांचे कुठलंही बोलण्यात सुद्धा तुम्ही बघा, अनैतिक विचार एकसुद्धा नाही. म्हणजे नेहमी पॉझिटिव्ह, गोरगरिबाला तळागाळापासून मोठ्यापर्यंत सहकार्य करणारे.
एकंदरीतच अकलूजच्या जनतेनं काय बघून मतदान करावं वाटतं तुम्हाला?
नाही, विकासाला बघून करा, विकासाला
कोण विकास करेल असं वाटतंय?
नाही. विकास काय आता आम्ही 60 वर्षापासून बघतोय. आता माझं उदाहरण घ्या, मी मळवलीसारख्या छोट्या गावातनं 1995ला आलो. 25 ते साधारण एक 30 वर्षा कालखंड झाला. मी एक MET घेऊन आलेलो माणूस. आज मी 5 एकर जमीन घेतली, घर बांधलं, पोरगी IIT झाली, मुलगा MBBS झाला. हे सगळं आपल्याला त्यांच्या सहकार्यामुळं झालं ना. म्हणजे ही काय काळ्या दगडावची पांढरी एक आहे.
आता तुमच्या प्रभागात कोणाला मतदान करावं आणि का करावं हे सांगा.
आमच्या प्रभागात आता मी तसं 13 नंबर वॉर्डमधला आहे, 13 नंबर. तर आमच्या इथं नामदेव गालांडे आणि शेख म्हणून एक आहेत मोहिते पाटील पॅनलचा. अपोजिट एक भाजपचे कोणतरी दोघंजण आहेत, ते टिळेकर आणि एकतपुरे आणि आदरणीय धवलदादांच्या मिसेस आहेत. काय ते जे शेवटी जनतेच्या मना, आम्हाला जी वाटतं ते आम्ही गुप्त पद्धतीनं करणार म्हणतात.
चल, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर विरोधकाकडून आरोप होत आहेत.
ते जे म्हणतात ना शिक्षण झालं नाही, शिक्षण पाहिजे, कशासाठी पाहिजे? ज्या माणसाच्या मनात एक रग आहे की समोरच्याचं मन जाणायची, तेच काम करू शकतोय. शिक्षण करणारा नुसता घरात जाऊन बसत असतोय आणि त्याला कसं होतं की दारात कुणी आलं तरच कोण आहे रे बघायला, पण जे माणूस तळागाळातनं येतो त्यालाच तळमळ कळत असते आणि ते लालासाहेबच्या मंडळी चांगल्या वाटतात आम्हाला आणि त्यांनाच नगराध्यक्ष करणार. एवढंच. कितीही खालच्या पातळीत टीका केली आणि शिक्षण कमी असलं, हे केलं, कितीही होऊ द्या, मला एकच कळतंय, त्यांनी तळागाळाचे आहेत आणि एकदम जनतेत नाही आले. जनतेची नाळ काय असते, एक सर्वसामान्य कुटुंबातनं जी तळमळ आहे ती त्यांना माहिती आहे, म्हणून विजयदादांनी त्यांना निवडलं आहे, आम्ही पण त्यांनाच निवडणार, एवढाच आहे.
पुढचा जे उमेदवार आहेत ते कधी असतात का अकलूजमध्ये?
अहो, उमेदवार कोण आहे ते आम्हाला माहीत नाही, आम्ही कधीच बघितलं नाही. ते दारूच्या बाटल्या विकून जर येऊन आता रस्त्यावर म्हणत असतील तर आम्हाला मत द्या, हे चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे लालासाहेब आडगळेंचे जो आरोप करतात हे किती सत्य आहेत आणि काय सत्य आहेत, सरकार तुमचं आहे, करा चेक, कशाला आरोप करताय?
नाही राहू दे. काय सांगचाल, नगर परिषद निवडणूक सुरू आहे, कसं वातावरण बघताय?
वातावरण सगळं ठीकच आहे.
कोणासाठी ठीक आहे?
आहे, महिलांसाठी ठीक आहे, सुरक्षित.
बर, कोण आहे तुमच्या प्रभागातील उमेदवार, कसा आहे त्यांच्यासाठी, लोकांचे काय भावना आहे त्यांच्या बाबतीत?
सगळ्या चांगल्याच आहेत. म्हणजे मी प्रभाग क्रमांक 10मधून आहे.
ओके.
अच्छा.
कोण आहे उमेदवार 10 मध्ये?
10मधून विजयदादा पॅनलच्या तिकोटे वहिनी.
बर, काय लोक काय बघून मतदान करतील वाटतं तुम्हाला?
काय त्यांच्या पिढ्याने पिढ्या चाललेलं आहे पहिल्यापासून आणि सगळं व्यवस्थितच आहे.
काल प्रचार सभेत त्यांनी महिलांवरती आरोप केला, महिलांचं शिक्षण काढलं, नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत, कसं बघताय महिला म्हणून काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं म्हणजे सुरक्षितच आहेत महिला. जे आरोप केले जात आहेत ते काही बरोबर वाटत नाही आहेत.
म्हणजे महिलांमध्ये नाराजी आहे.
विरोधकांनी केलेले आहेत. हो.
काय सांगचाल, कसं आहे आता वातावरण बदललंय? आपण मागच्या आठवड्यात एक बाईट केली, आता काय फरक पडलाय?
तुतारीच फिक्स.
बर, प्रचार विरोधकांच्या सभेनं काय फरक पडलाय का?
काय नाही, बाहेरची माणसं आहेत, तालुक्यातले जिल्ह्यातले माणसं आहेत. अकलूजचे 700 रुपये महिलांना, 1000 रुपये पुरुषांना देऊन भाड्याने आणते त्यांनी, काय सुद्धा फरक पडत नाही,
त्यांनी आरोप प्रत्यारोप केले, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर आरोप केले.
काही सुद्धा नाही. नाही, त्या सावित्रींच्या मुली आहेत, तुम्ही त्यांना टीका केलं तेच महिलांना मेन म्हणजे पटलं नाही. महिला त्यांना आपल्या मतातून देतील त्यांना उत्तर काय द्यायचं ते.
बर, आणि त्यांनी ते खंडणीचा मुद्दा काढला.
हां, त्यांनी आता आमच्या मामाने सांगितलं, सरकार त्यांचं आहे, त्यांनी करा ना चौकशी, खंडणी कुणी करते, कोण मागते, कोण हप्ता घेऊन डिपेंडर गाड्या घेते, ते सगळ्यांना माहिती आहे ना.
बर, हे कोणा बाबतीत म्हणायचं आहे नेमकं?
हां, आता काय, आता घ्या समजून तुम्ही कोणा बाबतीत म्हणायचं ते. आता
पालकमंत्री सभेला आलते, पालकमंत्र्यांनी आरोप केले.
आणि नगर परिषदेसाठी तुम्ही पालकमंत्री, आमदार, खासदार आणि त्यामुळे काय ना, मोहिते पाटील बस.
बर,
हां, नाम खपे.
नामी काफी.
26 + 1 27.
तर आपण पाहिलं, प्रभाग क्रमांक 3मधील नागरिकांचा कल बहुतांशी तुतारीच्या बाजूने असलेला पाहायला मिळतोय. माझे सहकारी DS गायकवाडसोबत सागर खरात, maharshi digital news, Akluj.